बघा आमची रुही, बघ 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 बघा कशी तयारी करत आहे. रडत आहे, निव्वळ रडत आहे. तयारी करून देत आता आंघोळ करून दिली रुहीची, ब्रश केला, आता तयारी करत आहे रुही. छान छान फ्रॉक घातला, नवीन युनिफॉर्म घातला. मी जात नाही म्हणते रुही. बघा आमची रुही शाळेत जात नाही आज, आम्ही गार्डनमध्ये घेऊन जात आहोत. आता माझी बाई युनिफॉर्म घातला आहे, तयारी करून दिली. आता छान पराठा खात आहे माझा राजा. हां हां हां, पराठा खात, हळूहळू हळूहळू खायचं मग, हळूहळू. हां, पराठा खात आहे माझी बाई, हळूहळू. माझ्या बाईला स्कूलमध्ये थोडी पाठवत आहो आम्ही आता. हां, छान मस्त ब्रश केला, सकाळी आंघोळ केली माझ्या रुहीने. आता बघा तयारी झाली, आता मस्त भांग करून देते माझ्या बाईचा छान छान. आता तयारी झाली, तयारी करून दिली, फ्रॉक घातला, आता छान तयारी झाली. आता मी पराठा खाताना माझी बाई पराठा चालू. आता रुहीला घ्यायला आलेली आहे. 5 मिनिटं टाईम आहे, 10 वाजता सुट्टी होते तिला. सकाळी तिच्या मम्मी पप्पांनी आणून घातलेलं आहे. हे आहे शाळा, न्यू इंडियन पब्लिक स्कूल शाळेचं नाव आहे. अजून सुट्टी व्हायची आहे, 10 वाजायला 5 मिनिटं टाईम आहे. रुही आतमध्ये खेळत आहे. हे आहे शाळा. अजून रुहीला सुट्टी व्हायची आहे, 2 मिनिटं टाईम आहे. चला चला, माझी रुही रडत नाही, गुड गर्ल आहे, है ना बाळा? रुही टिफिन नाही खाल्ला वाटत रुहीनं? नाही आहे ना रू, टिफिन नाही खाल्ला का रे बाळा? आज छोटासा टिफिन दिला वाटते मम्मीनं. ली ली रू ली. बघा
एकट्यानंच करतो. तसं नाही करत.
आज रुहीचा शाळेचा तसा पहिलाच दिवस होता म्हणा काल, कारण अर्धा एक तासच बसली ती शाळेमध्ये. आज तिला युनिफॉर्म वगैरे घालून पाठवलं होतं, पण खूप रडली. तिचे मी सांगत होती का बाई कंटिन्यू रडतच होती बा म्हणून. आता माहीत पडते उद्या, आजच म्हणत आहे की उद्या मी शाळेत जाणार नाही म्हणून. ती आज तेच लावत आहे की मी शाळेत जाणार नाही म्हणून, कारण आता काही दिवस तिला थोडं आम्हाला त्रासच होईल, कारण ती त्रासच देईल. ज्यावेळेस तिला जर सुरुवात, तिला जर वाटलं की बा जावंसं वाटलं, खेळा वाटलं असं वाटलं, तर ती त्रास देणं बंद करेल. चला मग पहिले 2-3 दिवस काही मुलं त्रासच देतात. चला आज स्वयंपाक वगैरे झाला आहे. प्रांजू आणि स्वप्नील किराणा आणायला गेलेले आहेत इतवारीमध्ये. रुही पाहत आहे TV.
आणि रुहीचे आजोबा यायचेच आहे अजून ड्युटीवरून. स्वप्नीलचं जेवण वगैरे झालेलं आहे. आज पाऊस नाही आला, नाही तर यावेळेस जास्तीत जास्त यावेळेसच पाऊस येत आहे रात्रीचाच. चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.